नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गव्हाची कुरडई. एकदम फुल प्रोसेस जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, पण गहू भिजवण्याची प्रोसेस मी दाखवणार नाही आहे, कारण मागच्या काही वर्षांपूर्वीच्या व्हिडिओजमध्ये मी फुल या उन्हाळ्याच्या रेसिपी ज्या आहे त्याच्या फुल प्रोसेस दाखवलेल्या आहे. आता इथे चार दिवस इथे गहू भिजत घातले होते आणि रोज त्याचं पाणी बदलून घ्यायचं आहे. सकाळ रात्री तुम्ही ज्या दिवशी गहू भिजू घालाल त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी रोज तुम्हाला गहू धुवून आणि त्याचं पाणी बदलून त्यात नवीन पाणी भरायचं आहे. आता चौथा दिवस आहे आणि गहू एकदम मस्त भिजलेला आहे आणि त्याचा चीक पण आता व्यवस्थित बाहेर निघतो आहे. मी तुम्हाला दाखवून देते. एकदम छान असा हा गहू भिजतो आहे आणि पांढरी शुभ्र कुरडई कशी करायची ते पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एक किलोचं प्रमाण आहे, बरोबर दुकानातून एक किलोच गहू आणला होता आणि एक किलोचंच हा प्रमाण आहे. एक किलो गहू इथे भिजू घातलेला होता. तर चीक आता व्यवस्थित निघतो आहे. सगळे गहू आता इथे पाण्यातून काढून घ्यायचे आहे आणि मग त्याला नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चौथ्या दिवशी. आणि आपल्याला चौथ्या दिवशी आता हे गहू मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि याचा चीक काढायचा आहे. तर आता थोडं थोडं इथे मिक्सरला पाणी टाकून याचं अशी जाडसर भरड इथे करून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर चालतं, कारण नंतर त्याच्यात पाणीच टाकावं लागतं. तर आता इथे अशा प्रकारे हे गहू जे आहे ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहे सगळे भिजलेले. आणि अशा प्रकारे आम्ही सगळे आता एक किलोचं बरोबर प्रमाण आहे हे गहू आता मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि एक सोपी पद्धत तुम्हाला दाखवते आहे. डबल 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 त्याला वस्त्रगाळ वगैरे करायची गरज नाही, म्हणून एका व इथे कपडा लावलेला आहे, पातेल्याला बांधलेला आहे आणि चाळणीमध्ये आता हे आपण जे गहू मिक्सरला फिरवलेले होते ते इथे टाकून घेणार आहे. म्हणजे चाळणीतून इथे चाळल्यानंतर डबल ते मग कपड्यातून खालून गाळून निघतं आहे, त्यामुळे एकदाच ही प्रोसेस होऊन जाते, डबल डबल काम इथे पडत नाही. तर ही सोपी आयडिया मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून दिलेली आहे. आणि त्यानंतर जे असं गहू आपण फिरवलेले होते त्याला असं व्यवस्थित दाबून दाबून याला आता याचं चीक काढून घ्यायचं आहे पिळून पिळून. आणि त्यानंतर तुम्ही काही रेसिपीजमध्ये माझ्या बघितलं असेल की हा जो चोथा निघतो किंवा हा जो भुसा निघतो आहे गव्हाचा किंवा दुसरा आहे, त्याच्या मी भुसवड्यांची recipe on demand public demand टाकलेली आहे, ती तुम्ही बघितली नसेल तर ती पण चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओच्या शेवटी उन्हाळ्याच्या रेसिपीची लिंक देते आहे, त्याच्यात पण तुम्हाला ती रेसिपी भेटून जाईल. तर अशा प्रकारे आता सगळे गहू इथे चाळणीमध्ये टाकून टाकून याला आता मग नंतर वस्त्रगाळ करून घेणार आहोत. म्हणजे मग डबल काम एकदाच होतं, डबल डबल गाळण्याची गरज याला पडत नाही. गव्हाची कुरडई म्हण करायचं म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते, पण ही तुमची रेसिपी बिलकुल फसणार नाही. आणि उन्हाळ्याच्या कोणत्याही रेसिपी माझ्या बऱ्याच पब्लिकने केलेल्या आहे, इतकं की यू के यू एसमधून पण कमेंट आले आहेत, त्यांनी पण करून पाहिलेल्या आहेत, तर त्या फसलेल्या नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशा मी व्हिडिओमध्ये टिप्स टिक ट्रिक्स सांगत असते, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या ज्या रेसिपीज पडतात त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आता जो चौथा निघाला होता त्याला परत धुवून घ्यायचा आहे.
कारण त्यामध्ये पण चीक जो आहे तो बऱ्यापैकी निघतो, म्हणून त्याला एकदा परत तसं धुवून पाण्यातून काढून घ्यायचं आहे. आणि परत मग त्याला आता इथे चाळणीमध्ये टाकून त्याचं पण वस्त्रगाळ करून घेणार आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला मी आता पुढची प्रोसेस दाखवते. बघू शकता किती व्हाईट कलरचं निघलेलं आहे त्याच्यातून पण. तर आता यालासुद्धा सगळं व्यवस्थित गाळून घेणार आहे. आणि बघू शकता आता तुम्ही ही प्रोसेस करायलाच थोडा वेळ लागतो, पण त्यानंतर मग कुरडई बनवायला वेळ लागत नाही. रोजची जी प्रोसेस आहे गहू भिजवण्याची तिलासुद्धा काहीच वेळ लागत नाही, फक्त पाणी तुम्हाला बदलायचं असतं रोज. फक्त हे जे चीक काढूस तर तेवढा तुम्हाला टाईम लागतो, तेवढं द्यावं लागतो, पण तेही सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवून दिलेलं आहे. तर आता बघू शकता इथे याचा चीक सगळा खाली पडलेला आहे. आता याला असंच आपल्याला ठेवून द्यावं लागतं, कारण थोड्या वेळ त्याला आता सकाळच्या सात वाजता समजा आम्ही हा इथे काढून घेतलेला होता, म्हणून त्याला आता परत इथे कपड्यानेच बांधून ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे झाकण असेल तर झाकणही तुम्ही ठेवू शकता एवढं मोठं. आणि त्यानंतर सात सात साडेसात आठच्या सुमारास आता हे इथे मी तयार करून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर दुपारी एक वाजता बघू शकता, आता एक वाजलेला असेल जवळपास, ते सगळं चीक खाली बसलेलं आहे. आता वरचं पाणी तुम्हाला काढून टाकायचं आहे, जे तांबूस तांबूस कलरचं दिसतं आहे ते सगळं काढून टाकायचं आहे. त्याने कुरडई जी आहे ती एकदम पांढरं शुभ्र खाली चीक दिसतं आहे तुम्हाला, कलर बघू शकता दोघींचा पण. तर आता हे पाणी इथे वरचं सगळं काढून घेणार आहे. आणि पाणी काढल्यानंतर आता तुम्ही बघू शकता सगळा चीक जो आहे तो घ एकदम चिकट असतो, खाली घट्ट बसतो खाली, त्याला चमच्याने हाताने खूप कडक होतो, तो निघत नाही. त्यामुळे आता त्याला मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत, कारण एवढ्या मोठ्या पातेल्याची गरज नाही आहे. आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशीची ही सगळी प्रोसेस मी गहू भिजवल्यानंतर दाखवते आहे. काही कन्फ्यूज झालं तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट प्रश्न मला विचारू शकता. तर आता सगळा चीक इथे काढून घेणार आहोत, थोडंसं पाण्याने हे विसळून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून देणार आहोत व्यवस्थित. आणि आता हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि चीक सगळा खाली बसतो, त्याला आता परत चौथ्या दिवशीचीच ही प्रोसेस दाखवते आहे, परत तसंच ठेवून देणार आहे. टोटल पाचव्या दिवशी आता आपल्याला कुरड्या बनवायला घ्यायचं आहे. आता हे चौथ्या दिवशी इथे तसंच आता याच्यावर झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे परत सगळा चीक जो आहे तो खाली जाऊन बसतो आणि मस्त असं तुमचा चीक निघतो. गव्हाच्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार होतात, तार तुट तुटत नाही, एकदम छान अशा कुरड्या तुमच्या बनतात. बघू शकता पाचवा दिवस आहे आज आणि सगळं इथे खाली चीक जाऊन बसलेलं आहे. जेवढं पाणी टाकलं होतं तेवढं सगळं वर येऊन जातं परत. तर फुल डिटेल मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून दिलेलं आहे, प्रोसेस सांगून दिलेली आहे. तर आता चीक जो आहे तो पण मापासहित तुम्हाला मी दाखवणार आहे. एक किलो गहू घेतले होते बरोबर. त्यानंतर हा चीक आता सगळा पांढरा शुभ्र मस्त बनवून तयार आहे. आणि याचं एक तुम्हाला मी सांगते, चीक जर तुमचा बनवला आणि मध्येच तुम्हाला काही काम आलं किंवा काही अचानक कोणाकोणाला कधी सुतक पडतं, कोणाकोणाला काही काम येतं, त्यामुळे करू शकत नाही, तर चीक हा आरामशीर आठ दिवस टिकतो असं माझ्या मम्मीने सांगितलेलं आहे. तर आठ दिवस चीक टिकतो, फक्त त्याचं पण पाणी तुम्हाला रोज बदलत राहावं लागतं. तर ही टीप तुमच्या खूप कामाची आहे, लक्षात ठेवा. म्हणूनच म्हणते Manis Recipe ला लवकर सबस्क्राईब करून ठेवा अजून तुम्ही केलं नसेल तर. तर आता चीक जो आहे तर इथे एक लिटर दुधाचं पातेलं आहे, तेवढं पाणी घेतलेलं आहे, उकळत ठेवलेलं आहे. त्याच पातेल्यामध्ये हा चीक जो आहे मी तुम्हाला काढून दाखवते आहे. आणि इथे चीक जो आहे तो थोडा याच्यात कमी भरलेला आहे आणि असं पण पाणी थोडंसं जास्त लागतं. तर आता सगळा चीक जो आहे तो इथे काढून आणि एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे ह्याच्यात, बघू शकता. जास्त पाणी टाकायचं नाही आहे कारण तो चीक वाया जाऊ नये म्हणून त्याला सगळं इथे पाणी टाकून काढून घेतलेलं आहे एकदम थोडंसं. आणि मीठ एकच चमचा, मोठा थोडा मोठा आहे, एक चमचा मीठ इथे घेतलेला आहे. तुमच्या अंदाजाने टाका कारण वाळल्यानंतर वाळवण्याच्या गोष्टी ह्या खारट होत असतात. आता पाण्यामध्ये मीठ टाकून दिलेलं आहे. त्यानंतर दोन तीनच तेलाचे ड्रॉप्स आपल्याला किंवा तेलाचे थेंब दोन तीन याच्यात टाकून द्यायचे आहे, जास्त टाकायचे नाही आहे. आणि हे सगळं आता इथे पाण्याला चांगली उकळी फुटू द्यायची आहे. आणि आता उकळी व्यवस्थित फुटलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे. हळूहळू आता याला इथे तुम्हाला चीक टाकायला चालू करायचं आहे. याला इथे दोन जण लागतात कारण एका जणाने हे काम होत नाही. आणि एकदम टाकला तुम्ही चीक तर तुमच्या गाठी होऊ शकतात, गाठी झाल्या तर तुम्हाला त्रास होईल खूप कुरड्या बनवण्यासाठी. त्यामुळे इथे हळूहळू तुम्हाला एक जणाने चीक टाकायचा आहे, एका जणाने घोटायचा आहे. आणि यापूर्वी तिळाची कुरडई पण मी टाकलेली आहे, पूर्ण प्युअर चिकापासून कशी बनवायची ती. रव्याची कुरडई पण टाकलेली आहे. आणि तिळाची कुरडईला खूप आवडल्या होत्या सगळ्यांना, तळण्यापर्यंत मी दाखवली होती. त्यानंतर तिळाची कुरडईवर पण खूप कमेंट्स आल्या होत्या साच्याबद्दल, त्या पण तुम्ही पाहिल्या नसतील तर सगळ्या व्हिडिओचे लिंक मी व्हिडिओ तुम्हाला उन्हाळ्याच्या रेसिपीजची प्लेलिस्ट शेवटी देते, त्यामध्ये जाऊन तुम्ही बघा आणि उन्हाळ्याच्या रेसिपीज नक्की करून बघा. तर आता याला शिजवलं आहे जवळपास अर्धा तास, एकदम असं चकाकी आली पिठाला की समजायचं तुमचं पीठ इथे बनवून झालेलं आहे. आणि असं थोडंसं ते भांड्याला चिटकत नाही, असं भांड्यापासून लूज सेपरेट व्हायला लागतं, तेव्हा समजायचं तुमचं पीठ शिजलेलं आहे. आता साचा घेतलेला आहे इथे आणि त्यामध्ये आता गरम गरमच कुरडई करावं लागते, थोडा त्रास होतो करण्यासाठी, पण मग इथे साच्यामध्ये तुम्हाला फटाफट कुरडईचं सारण जे आहे बनवलेलं चिकाचं ते भरून घ्यायचं आहे आणि कुरड्या बनवायला इथे चालू करायचं आहे. तर पांढऱ्या शुभ्र कुरड्या पडलेल्या आहे आणि तार बनवताना तुटलेला पण नाही, इतका छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बरोबर एक किलो मापाचं प्रमाण आहे, त्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस जवळपास कुरड्या बनतात. थोडा चीक इथे बाजूला दरवेळेला काढून ठेवतो खाण्यासाठी, कोणाकोणाला हा चीक खाण्यासाठी आवडतो गरम पण.
ते पण कमेंट करून सांगा. आणि हा चीक जो आहे तो वेगळ्या पद्धतीने नंतर थोडासा खाल्लेला, तर ती प्रोसेस तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून सांगा. काही येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल. ती बटर पेपरवर करून घेतलेली आहे मुद्दामूनच, कारण बटर पेपरवर केले तर एक फायदा होतो की तुम्हाला ती लगेच आता बघू शकता का केल्या केल्या एक दोन तीन मिनिटांनी लगेच ती काढून मग एका लाईनीमध्ये आम्ही ठेवून देतो आहे. नसेल तर तुम्ही कपड्यावर करू शकता, सुती कपड्यावर किंवा मग मेन कापडावर पण करू शकता. इथे ह्यावेळेस मी बटर पेपरवर दाखवले आहे बऱ्याच गोष्टी उन्हाळ्याच्या, कारण मग ते बऱ्याच जणांकडे मेन कापड नसतं, कोणाकोणाला कपड्यावर जमत नाही, त्यामुळे मी प्रत्येक वर्षी उन्हाळ्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन दाखवत असते. यावेळेस बटर पेपरवर तुम्हाला दाखवून दिलेलं आहे, जी खूप सोपं पडलं नंतर काढण्यासाठी पण. आणि मग नंतर आता सगळ्या कुरड्या बनवून झालेल्या आहे आणि ह्याला बनवल्यानंतर तुम्हाला त्या बटर पेपरवरून सहज निघतात. दोन तीन तासानंतर तुम्हाला त्या काढून घ्यायच्या आहे सगळ्या वाळल्यानंतर किंवा उन्हामध्ये व्यवस्थित त्या अर्धवट सुकल्या की त्याला काढून मग नंतर तुम्हाला व्यवस्थित त्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये याला वाळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कुरडई किती मस्त पडलेली आहे आणि मोठ्या मोठ्या छान झालेलं आहे एकदम. तर आता कुरडई सगळी उन्हामध्ये वाळवून तयार झालेली आहे. फायनली मी तुम्हाला आता तळून दाखवते, कारण सगळे व्हिडिओ जे आहे उन्हाळ्याचे ते बनवण्यापासून ते तळण्यापर्यंत मी तुम्हाला इथे दाखवत असते. तर मस्त अशी वाळवून ठेवलेली आहे. तळण्यासाठी आता इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता कुरडई टाकून घ्यायची आहे. तर मस्त अशी छान फुललेली आहे आणि पांढरी शुभ्र अशी झालेली आहे कुरडई, तुम्ही बघू शकता. आमरसासोबत खायला खूप छान लागते आणि आमरसाचा सीझन आता चालू झालेला आहे. त्याचबरोबर साठवणीचा आमरस अजून कोणी कोणी पाहिला नसेल त्यांनी पण जाऊन व्हिडिओमध्ये बघा तुम्ही आंब्याच्या रेसिपीजमध्ये जाऊन. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या ज्या ज्या रेसिपी आम्ही बनवतो आहे त्या त्या मी इथे तळून आता ठेवलेल्या आहे मुलांना खाण्यासाठी, आणि त्यामध्ये ही कुरडई आता इथे तुम्हाला तळून दाखवलेली आहे. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि आवडल्यास फीडबॅक द्यायला विसरू नका. सोबतच Manis Recipe या मराठी कुकिंग चॅनलला लवकर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.